अज्ञात वाहनाच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना एक जानेवारी रोजी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास बाबुळगावपासून दीड किलोमीटर अंतरावर घडली. योगेश अण्णासाहेब गायकवाड, राहणार बाबुळगाव, असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणात अज्ञात वाहन चालकाविरोधात शिऊर पोलीस ठाण्यात दोन जानेवारी रोजी पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात भगवान रामकिसन गायकवाड हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा पुतण्या योगेश गायकवाड हा एक जानेवारी रोजी रात्री शेतात जाण्यासाठी आपल्या दुचाकी क्रमांक एम एच वीस ए एक्स दहा बाराने आपल्या शेतात जात असताना बाबुळगाव ते नालेगाव रोडवर बाबुळगावपासून दीड किलोमीटर अंतरावर अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिल्याने अपघात घडला होता. अपघातानंतर तो रस्त्यात जखमी अवस्थेत पडलेला होता. ही बाब गावातील बाळू पंढरीनाथ गायकवाड यांना येत असताना दिसून आले. त्यांनी याबाबत भगवान गायकवाड यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधत माहिती दिली. माहिती मिळताच गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेत योगेशला शिऊर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेत पोलीस ठाण्यात रात्रभर ठाण मांडले. योगेशाचा मृतदेह घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातून नातेवाईकांनी थेट शिऊर पोलीस ठाणे गाठले व योगेश याला अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या हायवाने धडक देऊन त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी हायवा चालकावर गुन्हा दाखल करून तातडीने अटक करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली होती. यासोबतच रात्रभर नातेवाईकांनी मृतदेहासह पोलीस ठाण्यातच ठाण मांडले. तर या प्रकरणात पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास शिऊर पोलिसात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांनी नातेवाईकांची समजूत काढल्यानंतर अखेर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करण्यात आले व शोकाकुल वातावरणात बाबुळगाव येथे योगेश याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ओगले हे करीत आहेत.